श्री चिन्मयानंद महाराज चरित्र अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. श्री सांब पार्वती सूत. तू गणेश प्रत्यक्षात दुसऱ्या अध्यायीचे अमृत मम मुखे श्रववावे. देव संत सद्गुरु अवतार का होती अवनीवर, तयाचा अल्पसा सुविचार वदवावा कृपा घणा. वेदशास्त्रे अपार सांगितले सज्ञानसागर, तै लिखान मी पामर कैसे करू शके. थोडक्यात विचार करोण मांडितो अवतार कारण, तैसा स्वामी प्रसाद मानोन गोड करोन घ्यावा. मी ना शास्त्री पंडित धर्मवेत्ता ना साधू संत ना योगी तपस्वी दैवदूत, मी तो एक गुरुसेवक. जैसे शेती बुजगावने ठेवती, तया पाहुणी पाखरे पळती, अपे धन धान्या रक्षती शेतकरी शेतामाजी. तैसा मी गुरु हातचे बाहुले नाचतो जैसे नाचविले, लिहिती लिहविती तैसे त्याचे गुणगान. अंतरीच्या भावस्फुरणे जे प्रगटती स्वामी कृपेणे, ती भक्ती भाव सुमने गुंफिली चरित्री. वादविवादी भांडण नच करणे शब्द ताडन, अहंकारादी खंडन मंडन नच करणे मजशी, व्याकरणादी शुद्ध लेखन नवे मज त्याचे ज्ञान. जी स्फुरली भावसुमन गोविली श्रद्धेने, जै राजहंस मिश्र दुधातोन वेची फक्त दूधकन, तै सद्गुरु चरित्रातून प्रेमे अमृत सेवावे. अनंत कोटी वर्षापूर्वी नवती पंचभूते धरती, एक ब्रह्मतेज सर्वत्री भरले चैतन्य रूपे, सर्वत्र होता आनंदी आनंद. ब्रह्मानंदे स्वानंद केवळ सर्वत्र निजानंद ब्रह्मभावतो. सद्गुरूच्या सत्संगती ब्रह्ममायेच्या गुजगोष्टी कळल्या मज अल्पमती कृपे करोणिया. जयास श्रुती स्मृती म्हणती नेती नेती, ते कळले मम मती म्हणणे आश्चर्य. दर्या में खसखस ऐसे म्हणावे त्यास, तै सद्गुरु मुखे खास लाभलेशे मज. परिजे कळला मतितार्थ अल्पमती करतो शब्दार्थ, तयाचा घ्यावा भावार्थ सर्वार्थ चरित्रास. ब्रह्म ते स्वयंसिद्ध उपाधिरहित सर्वत्र, अमर अक्षय कूटस्थ संकल्पा विकल्पातीत निर्गुण निराकार ब्रह्मतत्व. सृष्टी बैसले गुप्त ते चिरंतन सत्यत्व ब्रह्म असे. ब्रह्म स्वयंसिद्ध चैतन्य तेथचे स्फुरण माया जाण, कूटस्थाचे सत्य करोण माया खेळतसे सृष्टी. ब्रह्मास वाटले ठाई आता करावे काही, स्फूर्ती प्रकटल्या ठाई तीच माया आदिशक्ती स्वयंसिद्ध ब्रह्मानंदू. तेथ विषयाविन आनंदू घडतो शब्दाविन संवादू ठाई ठाई. ब्रह्म ते निराकार निर्विकल्प माया रचितसे संकल्प अनंत संकल्प विकल्प निर्मिते विश्वामाजी. ब्रह्म आदी अनादि कुटस्थ ठाईच स्वानंदी स्वस्थ. माया अस्थिर उपाधिस्थ ब्रह्मसत्ते खेळतसे. ब्रह्म स्वतंत्र सर्वत्र उपाधी माझी गुप्त. मायेचा खेळ विचित्र ब्रह्मादिका कळेना. स्वयंसिद्ध चैतन्य शक्तिमान परिण कार्य करी स्वये उठोण. माया शक्ती जड अचेतन ब्रह्माविन पराधीन. जैसे पतीच्या आज्ञेत पत्नी असे कार्यरत तैसे ब्रह्मचैतन्य आदेशात आदिशक्ती कार्य करी. ब्रह्मचैतन्य स्फूर्ती तोन तेजस्फूर्ती आली प्रगटोन. तीच आदि माया महान शिवशक्ती नामे. सत्य शिव ती शिवशक्ती ब्रह्मस्वयं ती कल्पना शक्ती. शिव ते ज्ञान ती भक्ती हीच ब्रह्ममाया ती महामाया ब्रह्मस्वामिनी. ईश्वर वेदा निर्मिली तिने पिंड ब्रह्मांडा निर्मोणी रचिली सृष्टी. ब्रह्मा विष्णू महेश्वर निर्मिले तेथोन चराचर. त्रितळ सप्तसागर पंचभूता निर्मिले. आप तेज वायुस पृथ्वी आणि आकाश स्वेदज अंडज चारज असंख्य जीव सजीव सृष्टी मनोहर. झुडुपे वृक्षवेली तरुवर नद्या डोंगर सरोवर दऱ्या खोऱ्या सृष्टी रचना ती अगणित वर्णावी कोण्या शब्दात. अनंत खेळ खेळोणी निवांत बसते ब्रह्मस्वरूपी. ब्रह्म असे सदा जागृत माया सारी स्वप्नवत. तो विधाता भगवंत तोच जाणतसे. आहार निद्रा भय मैथुन हे जीवाचे प्रमुख लक्षण. परी मानवा बुद्धिदेवोनी निर्मिला आश्चर्यवत. प्रख्यात ते 10 अवतार अनंत देव संत गुरुवर. विश्वकल्याणा सोयीनुसार प्रगटले धर्मरक्षण्या अपौरुषेय सारे. चार वेद स्वयंभू झाले प्रकट. ब्रह्मांड निर्माण संवाद मांडिले शास्त्रात. जै आरस्या दिसे स्पष्ट सृष्टी चरणावेदी उत्कृष्ट. अनेक शास्त्र श्रेष्ठ असती वेदा माझी. विष्णूच्या नाभी कमलातून ब्रह्मदेव आले प्रगटोन. चारी मुखे सृष्टी अवलोकोन म्हणे सर्वाधीश. तेथ विष्णू ब्रह्मास बोलिले निर्मिले तुझ नाभिकमले. मग विष्णू त्याने स्तविले अनंत वर्षे. प्रसन्न होऊनी ब्रह्मदेवास करावे सृष्टी रचनेस. देते झाले स्वयं वेदास जे वेदानुसार. शिवशक्ती माया कल्पनेत रचिले सुंदर त्रिजगत. मानसपुत्र ते सप्त निर्मिले ब्रह्मदेवे. नामे मरीची अत्री अंगिरस पुलस्य पुलह कृत वशिष्ठास ऐसे सप्तपुत्र मानस. त्यानंतर ऋषीमुनी अत्रिपुत्र दत्त भगवान केले सद्गुरु पीठ स्थापन, केले विश्वकल्याण संचार करोणी. प्रथम सद्गुरु आदिनाथ, पुढे दत्तात्रेय कृपानाथ, त्यानंतर श्रेष्ठतम नवनाथ. ठाई ठाई संप्रदाय झाले. ब्रह्मदेवे निर्मिले चार युग, कृतत्रेता द्वापार कलियुग. वेदा वर्णिला सविस्तर योग, लक्षण वेगळ वेगळे स्वल्प ते करीतो वर्णन. कृतयुगाचे उत्तम लक्षण, जन वैराग्य ज्ञान संपन्न होती सुख समृद्धी. कृत तेच सत्ययुग. त्यानंतर आले त्रेतायुग, तेथे चालती यज्ञयाग, धर्माचरणी रहाटती. त्यानंतर द्वापार युगात पापपुण्य समप्रमाणात जनशास्त्राधारे चालत होते समृद्धिवंत. अवतरले कलियुग भूवरती, ब्रह्मदेवा पुढती जिव्हा लिंग धरोण हाती नाचतसे विक्षिप्ता. मुखी शिवी अपशब्द, वेडे वाकडे बोले असंबंध, धर्माचा करीन उच्छेद म्हणून या नाचतसे. ब्रह्मदेव म्हणे कलीस ऐसा का वागतोस? तो म्हणे ब्रह्मदेवास स्वभावे वागतसे. जेथे जेथे मी जाईन धर्मवासना छेदीन, अधर्म भ्रष्टाचार वाढवीन. जगामाजी रम रमा कांचनात सारेच नाचतील त्यात. एखादा विरळा पुण्यवंत होईल ज्ञानी, तोच भवार्णवी तरेल, जनकल्याण करील, तो सद्गुरु संत होईल, तारील जना. ऐसे जे जे होती संत ते भुवरीचे भगवंत, तयाचे मी आज्ञेत वागेन म्हणे कली. पुढे कलीचा वाढला प्रताप, पसरले विकार अमूप, धर्माचरणाचा झाला लोप, अधर्मवृद्धी पावली, आई बापा मारती पोर, सती धर्मा विसरली नार, सोडोनी कर्तव्य धर्म विचार, लिंग पिसाट झाले. जो तो करीतसे स्वार्थ, पापवृत्तीने कमवी अर्थ, सोडिली सुबुद्धी परमार्थ, अधोगती पावले. जन गेले पापी गुंतोन, लोपले वैराग्य ज्ञान, वाढले अज्ञानाचे थैमान, धर्ममार्ग भ्रष्टला, लोपला सारा सार विचार, राज्यकर्ते करती अत्याचार, सर्वत्र वाढला भ्रष्टाचार, धर्म संकट ओढवले, वाढले परधर्माचे प्राबल्य, हिंदू धर्म झाला दुर्बल, धर्म बाटवण्या सकळ सरसावले परधर्मी. दावोन प्रलोभन आमिष करीती भ्रष्ट हिंदूस, धर्मांतरित करोण त्यास बाटवीत चालले. अत्याचार धर्मावरती वाढले पुढे बहुती, राज्यकर्ते तुटले हिंदूवरती, वाली कोणी नसे. धर्मास आली ग्लानी, त्रासिती साधू संत निषेधिनी, रक्षण करण्या नसे कोणी. राज्यकर्ते भ्रष्टले, बुडविला धर्म, भ्रष्टले जन, अभक्षाही करती भक्षण, परदारा मदिरा धन छळीती सज्जनास. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानात् धर्मस्य तदात्मसृजाम्यहं. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां, धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. गीताशास्त्री जे कथिले तैसेच येथ चालले, म्हणून या भगवंते योजिले कल्याणा अवतरावे. परमात्मा आला धावून उद्धरण्या संत सज्जन, चिन्मयानंद रूपे नटोन अवतरले परब्रह्म. वाढण्या धर्मराजाचे राज्य, अवतरला भूवरी योगीराज. धर्मजागृणा राजाधिराज प्रगटला भूमंडळी. ज्ञानामृताचा घेवोन कुंभ, हरिला तमांधार दंभ, भावभक्तीचा कोंब उमलिला भक्तात. ऐसा तो सद्गुरु कल्पवृक्ष, राहिला जलकल्याणा दक्ष. अध्यात्म कार्याचा वटवृक्ष चिन्मय मठी वाढविला. धर्म अर्थ काम मोक्ष दिले सामान्य जनास, बहुजना लावोनी सन्मार्गास उजळिला सनातन धर्म. ऐसा समर्थ सद्गुरुवर स्वानंदाचा प्रत्यक्ष सागर, जनकल्याणा भूवर अवतरला दैवयोगे. दाविले स्वरूप ते स्वानंद, प्रेम ज्ञान शांती आनंद, अंतरीचा सोहम चैतन्य जागविला भक्ताचा. नाममंगल ते चिन्मयानंद, भरविती चित्ती ब्रह्मानंद. नामात जयाच्या आनंद, जे वर्ण नातीत, चिन्मयानंद पदस्पर्शे करोण झाले उमरखेड पावन. स्थापिले चिन्मय मूर्ती संस्थान, जनहित कल्याणा ब्रह्मचैतन्य सर्वव्यापक असे स्वयं आनंददायक. प्रेम ज्ञान शांतिपूर्वक असे प्रत्यक्ष ब्रह्म. मूर्ती जरी लहान कीर्ती झाली महान, साक्षात पंढरी भगवान पाठी राखे तयाचे स्वामीचे कार्य अवतरण.
पुढील अध्यायी करोन निरूपण, त्या स्वानंदपदाचा खोन करूया वर्णन. हा अध्याय करोन पूर्ण करीतो सद्गुरु चरणार्पण. अवतार कार्य कारण कथिले या अध्यायी. चिन्मयानंद चरित्रामृत ग्रंथ गुरुकृपे वदला गाजरे वैजनाथ. द्वितीयाध्यायाचा सकल भावार्थ स्वामी चरणार्पणमस्तू.